महोत्सव फेर न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे सांगोला तालुक्यातील होलार समाजाची अनेक वर्षाची मागणी पूर्ण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून व सांगोला तालुक्याचे आमदार शहाजी बापू बापू पाटील यांच्या प्रयत्नातून सांगोला तालुक्यातील होलार समाजाची अनेक वर्षाची मागणी पूर्ण झालेली आहे म्हणजेच ह्या होलार समाजाला सांगोला शहरात पाच गुंठे जागा व होलार समाज भवन व अभ्यासिका यासाठी एक कोटी रुपयाचा निधी आमदार शहाजीबाब पटेल यांच्या माध्यमातून मंजूर झालेला आहे आणि त्यानिमित्त तमाम सांगोला तालुक्यातील होलार समाज बांधवांच्या वतीने रविवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता आमदार शहाजीबा पाटील यांचा सत्कार करण्यात आला व आभार मानण्यात आले गेल्या पंचावन्न वर्षापासून जी होलार समाजाची मागणी होती सांगोला तालुक्यात होलार समाजाला बसायला उठायला मंदिर असावं बापू प्रत्येक वेळेस प्रत्येक निवडणुकीला आम्ही मागणी करायचं आमदार साहेबाला आमदार साहेब आम्हाला जागा दाखवायचं आणि निवडणूक झालीला ती जागा आम्हाला मिळाली असं जवळजवळ आहे तीस पस्तीस वर्ष गेली पूर्वी एकूण आम्हाला आमदार होतं गरपद्र होते दोघांनी मिळून एक समाजाची बैठक लावली गेस्ट हाऊस आणि त्यावेळी सांगितले की बाबा तुम्ही पैसे वर्गणी करून पैसे गोळा करा जागा विकत घ्या आणि जागा विकत घेऊ घेतली का तुम्हाला आम्ही निधी देऊ हो। पण बापून जागे सहित आम्ही पाठपुरावा करणारी मंडळी आहे ही एक रुपये जाहिरात असं काढायला सुद्धा समाज बांधवाचा दुसरा विषय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीचा भविष्यात आहे नाही होणार समाजाला आर्थिक विकास महामंडळ अभ्यासाय नेमासाठी बापू त्या प्रयत्नात आहे आपण पत्र केला आहे बापू ती एक बैठक आम्हाला लवकरात लवकर दौकर मार्गीला मोरा मोला समाजाच्या जर महामंडळाचा विषय मार्गी लागला तर मोलाड समाजाच्या तरुणांना रोजगार मिळल समाज बळकट होईल एवढ्या अपेक्षा या करतो पुन्हा एकदा आभार मानतो आम्हाला समाज मंदिराला इथं समाज सांस्कृतिक भावनाला असा भरीव निधी आणि शहरात पाच कोणत्या जागा दिला त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचा आभार سنيا اسڪي وڏي گهڻي آصل نه ٿا ۽ اپن کي صحيح هي هڪ منجا اصل ٿو ها